दिनांक बावीस जानेवारी रोजी रामलल्ला रामजन्मभूमी येथे श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना आणि मंदिराचा जीर्णोद्धार होत आहे. या निमित्ताने एक रामभक्त म्हणून खेडमध्येही हा उत्सव साजरा केला जाणार आहे. त्या निमित्ताने सर्व खेडवासियांच्या वतीनं दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून भव्य शोभायात्रा निघणार आहे. तरी सर्व धर्माभिमानी नागरिकांनी विविध वेशभूषा करून या शोभायात्रेत सहभागी व्हावे असं आवाहन सध्या करण्यात येत आहे.
आम्ही सगळे खेडवासीय या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या द्वारे निवेदन करतोय. येत्या बावीस तारखेला आपल्या सर्वांचा आस्थेचा विषय असलेला अयोध्या येथील जीर्णोद्धार होणार राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि त्या मंदिराचा शुभारंभ, यासाठी आम्ही सर्व खेडवासीय मिळून या आनंदाच्या क्षणामध्ये सहभागी होण्याचे ठरवले. आम्हाला जरी अयोध्येला जाता येत नसलं तरी खेडमध्ये हा उत्सव जल्लोष साजरा करावा असा आम्ही एक रामभक्त म्हणून ठरवलेला आहे. येत्या बावीस तारखेला आम्ही या ठिकाणी भव्य शोभायात्रा काढण्याचं ठरवलंय. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून बावीस तारखेला अकरा वाजल्यापासून ही शोभायात्रा निघेल आणि श्रीरामाचं मंदिर ब्राह्मणा इथे संपन्न होईल. या शोभायात्रेमध्ये श्रीरामाचा रथ असेल, दहा फुटी हनुमान असेल, त्यानंतर उंट आणि घोडे असतील. त्याचप्रमाणे या मिरवणुकीमध्ये वैशिष्ट्य म्हणजे आम्ही प्रत्येकाला साखर वाटप करणार आहोत. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करायचं आहे की आपण सर्व जे हिंदू धर्माभिमानी नागरिक आहेत, ज्यांनी या मंदिरासाठी बरेच वर्ष प्रतीक्षा केले आणि ज्यांच्या मनामध्ये हे मंदिर व्हावं असं वाटत होतं, अशा सर्व धर्माभिमान धर्माभिमानी हिंदूंनी या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन मी तुम्हाला या व्हिडिओच्या द्वारे करतो.